नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश स्वागत करतो तुमचं Farm Technician ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओचा टायटल वाचून तुमच्या लक्षातच आला असेल की हा व्हिडिओ कशासाठी होणार आहे. तर हा व्हिडिओ होणार आहे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, ह्या वर्षी दरवर्षीच्या तुलनेमध्ये पाऊस हा लवकर आला आणि आपल्या संत्र्याची बाग हे लवकर फुटली. त्यामध्ये जो पाऊस आपण जून महिन्यामध्ये येईल किंवा मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येईल हे समजून आपले झाडं तानावर सोडत असतो, तर तसं झालं नाही. पण ह्या वर्षी पाऊस हा जवळपास बारा मेच्याच टायमाला आला. मग आता काही शेतकऱ्यांच्या संत्रा बागांना ताण बसलेला होता, तर काही शेतकऱ्यांच्या संत्रा बागाला ताण हा बसलेला नव्हता. तर अशामध्ये ज्या शेतकऱ्यांचा ताण बसलेला होता व त्यांची जमीन मध्यम आहे अशा शेतकऱ्यांची संत्र्याची बाग चांगली फुटली. पण ज्या शेतकऱ्यांची संत्र्याच्या बागांना ताणच बसला नव्हता किंवा ज्यांनी खतं भरलेली नव्हती, रेस्ट पिरियडला कामं नव्हती केली, त्या शेतकऱ्यांची बाग फुटायला थोडीशी अडचण येते. तर आता ज्या शेतकऱ्यांची जमीन हलकी ते मध्यम आहे त्या शेतकऱ्यांच्या बागातून आता बारीक बारीक कुण्या निघायला लागलेल्या असतील, कुठेतरी बागेमध्ये कळी दिसत असेल आणि कळींचे प्रमाण जर कमी असेल तर त्या शेतकऱ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा बागेला जरी खाली ओली असेल तरी त्या ठिकाणी एक ते दीड तास पाणी दिलं पाहिजे. त्या पाण्याने काय होईल की आपल्या जमिनीमध्ये लवकरात लवकर काळं पाणी दिल्याच्या नंतर वापसा येईल. ती वापसा स्थिती आल्याच्या नंतर आपली मुळी चालू होईल व त्यानंतर जमिनीतून थोडीशी हीट वाढवण्यासाठी सल्फर आणि त्यासोबत झिरो चाळीस चाळीस किंवा झिरो साठ वीस अशा प्रकारच्या खताची मात्रा दिली पाहिजे. ही खताची मात्रा दिल्याच्या नंतर जी काय चाललेली आघाडी आहे ती आघाडी स्टॉप होईल. ती आघाडी स्टॉप झाल्याच्या नंतर आघाडीच्या शेंड्याला तुम्हाला काही दिवसांनी त्या ठिकाणी दोन ते चार दिवसामध्ये कळी डेव्हलप झालेली दिसेल. त्यानंतर फवारणीद्वारे जर व्यवस्थापन म्हटलं तर फवारणीमधून आपण झिंक, बोरॉन, कॅल्शियम तसेच अमिनो ॲसिड किंवा त्यानंतर आपण बोरॉन, मॉलिब्डेनम ह्यांच्या ज्या काही संयुक्त फवारण्या आहेत त्या संयुक्त फवारण्या करून आपली जी काय बाग एक दहा ते पंधरा टक्क्यामध्ये सुरुवातीला फुटलेली होती तर तिचं आपण प्रमाण वाढवून एक पस्तीस, चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत ती त्या ठिकाणी वाढवू शकतो. ज्या शेतकऱ्यांच्या काळ्या जमिनी आहेत तर त्या काळ्या जमिनीमध्ये आपल्याला काय नियोजन करायचं आहे की आता काळ्या जमिनीमध्ये फक्त तुम्हाला शेंडे जे आहेत झाडाची त्या शेंड्यालाच आघाडी फुटलेले दिसत असेल, जे काही आतमधले डोळे आहेत ते आतमधले डोळे अजून त्या ठिकाणी निघलेले नाहीत. तर त्यासाठी आपल्याला ते सेम काय करायचं आहे की खालून आपल्याला जरी कितीही ओल असेल तरी आपल्याला एक ते दीड तास ड्रिपने पाणी द्यायचं आहे. त्या ड्रिपच्या पाण्यामधून आपल्याला थोडंसं सल्फर किंवा झिरो चाळीस चाळीस किंवा मुळींची जर तुम्हाला त्या ठिकाणी कमी वाटत असेल संख्या तर आपण त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिडचा वापर करून त्या ठिकाणी मुळी डेव्हलप करू शकतो. व स्प्रेमधून आपल्याला डोळे त्याचे जे काही बाहेर निघत नाहीत, सुप्त अवस्थेमध्ये गेलेले जे काही डोळे आहेत तर ते बाहेर निघण्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट असेल किंवा सहा तीस झिरो असेल ह्या खतांच्या फवारण्या करायच्या. त्यामध्ये आपण झिंक, बोरॉन, कॅल्शियम अशा प्रकारचे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य याचाही उपयोग करून त्या ठिकाणी डोळे बाहेर काढून आपण त्या ठिकाणी त्या झाडांना कळी डेव्हलप करू शकतो. शेतकरी मंडळांना लक्षात घ्या, ही जी काय गोष्ट आहे, ही जी काय मी तुम्हाला हे नियोजन सांगत आहे, जर तुमच्या झाडांमध्ये ताकद असेल, ज्या झाडांना थोडंसंही रेस्ट पिरियडला तुम्ही त्या ठिकाणी काम केलेलं असेल तरच ते झाडं फुटतील. अन्यथा जर झाडांना ताण कमी असेल किंवा झाडांना मागे तुम्ही रेस्ट पिरियड झाल्यानंतर काम केलेलं नसेल तर ह्या फवारण्या करून सुद्धा तुम्हाला तितक्या प्रमाणामध्ये यश मिळेल याची म्हणजे काही खात्री देण्यात येणार नाही आपल्याला. तर शेतकरी मित्रांनी सध्या त्यांचे जर दहा ते पंधरा टक्के किंवा वीस टक्क्यामध्ये जर बाग असेल तर त्यांनी हे पुढील नियोजन करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. संत्रा असेल, डाळिंब असेल, कांदा असेल, तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.